नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तुमच्या सर्वांचे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये मी स्वागत करतो. आजचा ब्लॉग स्टार्ट होत आहे आपल्या शेतातून. तुम्ही बघू शकता ही जी तयारी चालू आहे, ही तयारी चालू आहे आपल्या टरबुजाच्या प्लॉटची. जवळपास आपलं पूर्ण हे टरबुजाचं काम आहे या प्लॉटचं, ते पूर्ण होत आलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपली ड्रीप वगैरे आता पूर्ण रेडी झालेली आहे. बघा या पद्धतीने आपण हे वरची ड्रीप केली आहे, आपलं पहिलं वर्ष आहे. तुम्ही बघू शकता आपली बेड वगैरे करून पूर्ण रेडी झालेले आहेत बघा. तरी आज आपलं काम आहे ते म्हणजे पूर्ण शेताला ड्रीप आथरणे. बेडवर आपण ड्रीपच्या नळ्या आज आथरून कंप्लीट करून घेऊ. तरी मंडळी आजपासून आपण 10 दिवसाचं डेली ब्लॉगिंगचं चॅलेंज घेत आहे. म्हणजे 10 दिवस आपल्या इथून डेली एक शेताचा ब्लॉग राहणार आहे. याच्यात तुम्हाला शेतातील कामकाज, फूड रेसिपी, म्हणजेच शेतात आपण जे काही रेसिपी करू, पार्टी करू, ते आपल्या ब्लॉगिंगच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी आपलं चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. तरी आपण आता समोर ब्लॉगमध्ये काय काय करू मी तुम्हाला कंटिन्यू दाखवतो. तरी आपल्या ब्लॉगला शेवटपर्यंत थांबा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग. तर मंडळी तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण आपल्या बेडवर ड्रीप हे अंथरून राहिलो. हे बघा अशा पद्धतीने आपल्या बेडचं डिस्टन्स आहे पूर्ण 5 फूट. या 5 फुटावर आपण एक नळी, एक ड्रीपची नळी टाकून घेतलेली आहे अशा पद्धतीने बघा. आणि धुऱ्याकडून हे आपण हे 4 ते 5 फूट एक्स्ट्रा ठेवलेली आहे. ते म्हणजे कसं की पुढच्या पिकाला जर आपण हे तोंड जर कापलं, हे तोंड जर कापत घेतलं तर हे थोडी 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 इकडे समोर समोर येत राहते, म्हणून ते तिकडे धुऱ्यावर कमी पडली नाही पाहिजे. त्यासाठी आपण तिकडे 4 ते 5 फूट एक्स्ट्रा ठेवलेली आहे. अशा पद्धतीने पूर्ण आपण ड्रीप आज कंप्लीट करून घेऊ. त्या धुऱ्यापर्यंत आपल्याला ड्रीप पुरी टाकून घ्यायची आहे. चला मग बघा मंडळी, जवळपास आपले 3 बंडल हे अंथरून कंप्लीट झालेले आहेत. बघा कशा पद्धतीने आपण ड्रीप हे शेतात टाकून घेतली. आपण 3 बंडल आथरले आतापर्यंत. बघा एक बंडल हे 300 मीटरचं असते. बघा अशा पद्धतीने आपण पूर्ण आथरून घेतली. ते बघा पहिले आपण हे साईड पूर्ण कंप्लीट करून घेऊ, त्यानंतर हे साईड घेऊ. तर चला मग आता पप्पांना आणला नाश्ता, जेवण आपण जेवण करून घेऊ व बाकीचं काम जेवण झाल्यानंतर कंटिन्यू करू. चला मग. तर मंडळी आलो आपण इथं जेवण करायला. तुम्हाला एक दाखवायचं झालं तर इकडे चालू आहे आपल्या मावच्याचं काम, इकडे आपल्या खोपडीचं काम चालू आहे. बघा अशा पद्धतीने ही आपल्याला शिडी केली इथं चढण्यासाठी.
तर आपलं काम कंप्लीट झालं मावच्याचं, मी तुम्हाला दाखवतो. आता सध्या योग्य पद्धतीने काम चालू आहे. चला मग आता जेवण करू आणि आपलं काम कंटिन्यू करू. तर मंडळी या जेवण करायला, जेवणासाठी आहे वरण, बरबडी शेंगा, हिरव्या ठेचा, पोळी आणि पालकाचा धपाटा. हे चालू आहे आपलं शेतात जेवण. बघा, जेवण झाल्यानंतर करू आपण बाकीचं काम हे कंटिन्यू. तर मंडळी आता वाजले आहेत 2:30. बघा, आपण सकाळपासून म्हणजे 8:30-9 वाजतापासून काम करत आहे. तर आपला एक साईड कंप्लीट झाली आहे आता, बस 3 बेड राहिले आपले बाकी. बघा, सकाळपासून कंटिन्यू आपण काम करत आहे. हे चालू आहे अजून, कप्पा चालू आहे तिकडे मावच्याचं काम. बघा, खोपडीवर गवत टाकणं चालू आहे. हे लवकरच आपल्याला तयार होऊन जाईल. तर तिकडे आहे ऊस आपला, तुम्ही पाहू शकता. तिकडेसुद्धा आपण चक्कर मारू त्याला. तिकडे ऊस आहे, त्याला दिला आज पाणी. तिकडे आहे हरभरा, हरभरा पण चांगला डवरेसाठी झाला आता मोठा. तिकडे पण जाऊ आपण संध्याकाळी. अशा पद्धतीने आपलं काम चालू आहे. थोड्या वेळानं घेऊ आपण चहा आणि पुन्हा आपलं काम कंटिन्यू करू. चला या, आता घेऊ आपण चहा, लागू कामाले वापस.
पाणी आहे आता.
वा वा, आला चहा आपला. आपण चहा घेऊ आणि आपलं काम कंटिन्यू करू. चहासोबत आले बिस्किट
यायचं काम नाही.
आणि जेवण झालं, पण आता दुपारचा चहा पाहिजे. हा,
पाणी राहिलं नाही.
आता आपण आलो सकाळपासून वावरात, अजून आपलं थोडंफार काम बाकी आहे. चहा घेऊ आणि आपलं राहिलेलं काम कंप्लीट करून घेऊ. चला मग व्हिडिओला शेवटपर्यंत थांबा व आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर मंडळी तिकडचं काम कंप्लीट केल्यानंतर आपण आलो ऊस पाहण्यासाठी. त्याला दिलेला आहे पाणी. तुम्ही बघू शकता आपला ऊस कसा झाला. तर आपला हा ऊस आहे जो आहे रसवंतीसाठी. आपली रसवंती असते आपल्या स्टँडवर, त्याच्यासाठी आपला हा ऊस आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने पोकला आहे. बघा मंडळी कसा झालेला आहे. याची हाईट झाली आहे तरी 10 ते 12 फूट याची हाईट झाली आहे मंडळी. तुम्हाला इथे कमी दिसतो पण बरीच त्यांना हाईट घेतलेली आहे बघा. तर मंडळी तुम्हाला आता प्रश्न असेल की याची पाचाळ का बरं काढली नाही. तरी मंडळी तुम्हाला सांगतो, आपली रसवंती असते त्यामुळे हा ऊस आपल्याला पूर्ण 4 ते 5 महिने कंटिन्यू उन्हाळ्यात ठेवावा लागते. त्याच्यामुळे काय आहे ते, याचं हे जर पाचाळ आपण काढलं तर तो कडक पडते उन्हाने, त्यामुळे आपण हे काढत नाही. आपण काढलं होतं पहिल्या वर्षी, त्यामुळे आपल्याला लक्षात आलेलं आहे म्हणून आपण हे काढत नसतो आता. असं आहे आपला रसवंतीचं नियोजन.
तर मंडळी हा बघा ऊसाच्या साईडला आहे आपला हा हरभरा. बघा कशा पद्धतीने हा हरभरा निघालेला आहे. तरी मंडळी याला आपण कोण्याच प्रकारचं पाणी स्प्रिंकलर किंवा ड्रिपनं कोण्याच प्रकारचे कशाच प्रकारचे याला पाणी दिलेले नाही आहे. हे आहे टोटली वरच्या पाण्यावरचा हरभरा. आपल्याजवळ पाण्याची सोय आहे पण. तर मंडळी हा हरभरा पेरणी चालू असताना याच्यात आलो होतो वरचा पाऊस, त्यामुळे याला आपण पाणी दिलेलं नाही आहे. तरी आता याच्यात दुधी जास्त प्रमाणात झालेली आहे. तर आपण याचं सगळ्यात पहिले आता उद्या किंवा परवा डवरे घेऊन घेऊ आणि डवऱ्यानंतर याला देऊ फवारणी. एक फवारणी मस्त आहे, कारण की कसं आहे फवाऱ्यावर जर दुर्लक्ष केलं तर याच्यावर मर रोगाचं प्रमाण हे खूप जास्त येणार आहे. त्यामुळे आपण फवाऱ्यावर पूर्ण लक्ष देऊ. बघा मंडळी कशा प्रकारचा आहे हा आपला जो हरभरा आहे. हा आहे 2 नोव्हेंबरची लागवण आहे. बघा कशा प्रकारे याचे फुटवे वगैरे चालू आहेत करणं. बघा बघा अशा पद्धतीने आहे आपला हा हरभरा. चला तर मंडळी भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळणार आहे गावाकडचा फुल ब्लॉग, गावाकडच्या आठवणी. त्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.